आणि नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी आज सध्या हिंगोली लोकसभा मतदारसंघातल्या सेनगाव या भागामध्ये आहे. सेनगाव भागातील माझ्या पाठीमागे हे पाहू शकता सर्व ही मंडळी महायुतीतील जे नागरिक आहेत, महायुतीमध्ये जे काही काम करणारे लोक आहेत. या ठिकाणी गोपीचंद पडळकर यांची सभा आहे. उदय सामंत जे मंत्री आहेत, उद्योगमंत्री, हे देखील या सभेच्या ठिकाणी येणार आहेत. या ठिकाणी जी मंडळी जमलेली आहेत यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. दादा, कुठून आलात तुम्ही, कुणाची सभा आहे आणि महायुतीचं तुम्ही काम करता या ठिकाणी दिसत आहेत, कुठून आलात, काय सांगाल, काय माहिती?
आम्ही पानकनेर गावमधून आलो. पडळकर साहेबाची सभा आहे, त्याच्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते आलो. आपले अडसुळकर साहेब हे दोन ते.
तर काय माहिती आहे तुम्हाला, वाटतं का महायुतीचा उमेदवार हा निवडून येईल? महायुतीचे उमेदवार जे काही बाबुराव कोहळीकर आहेत ते हदगाव तालुक्यातील आहेत. या ठिकाणी इकडे त्यांचा प्रचार सुरू आहे, मात्र एकंदरीत इकडे त्यांना मतदार राजा अजून ओळखत नाही पाहिजे तसाच. काय वाटतं, काय
उमेदवार भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना RPI ही आमची युती आहे आणि युतीचा उमेदवार हा हातगावमधला असो की हिंगोलीत कोण्या तालुक्यातला, शेनगाव तालुक्यातला असो, उमेदवार हा युतीतला असल्यामुळे आम्ही बाबुरावचंच काम करणार आहोत आणि बाबुराव निश्चितच निवडून येणार आहेत, कारण तो सर्वसाधारण माणूस आहे आणि नवीन चेहरा म्हणून आम्ही त्याला स्वीकारलेला आहे. आम्ही काही मंडळी भाजपवर नाराज जरी असेल तरी पण बाबुरावचं नाव समोर झाल्यानंतर एका जुटानं एका दिलानं आम्ही त्याच्या खंबीरपणे पाठी.
भाजपामध्ये एकंदरीत दुसरा गट झाल्याचं पाहायला मिळतं, त्याबद्दलच्या चर्चा होतात. एक कार्यकर्ता म्हणून कशा पद्धतीने बघतात?
सरजी, निवडणूक सुरू व्हायच्या अगोदर थोडी गटबाजी होती. हेमंत पाटलाच्या नावासाठी काही आमचा भारतीय जनता पार्टीचा विरोध होता, पण ज्यावेळेस बाबुरावचं नाव ओपन केलं शिंदे गटांनी त्यावेळेस आमची भारतीय जनता पार्टी
एकंदरीत हेमंत पाटलाला विरोध होता बाबुरावला,
काही कार्यकर्त्यांचा होता, सर्व नाही.
काही कार्यकर्त्यांचा हेमंत पाटलाला विरोध होता, मात्र बाबुरावजीला विरोध नाही.
हां,
एकत्रितपणे आम्ही काम करू अशी देखील प्रतिक्रिया या ठिकाणी देतात. काय सांगा दादा, कुठून आलात, काय सांगाल, काय माहिती
भगवती.
महायुतीचा उमेदवार येईल वाटतं का?
बिलकुल यायलाच पाहिजे.
बरं,
मी कोणता पक्षाचा नाही, कार्यकर्ता नाही, फक्त मला माहीत झालं सभा आहे त्यासाठी फक्त मी विचार ऐकायसाठी आलो आणि मोदी साहेबाच्या नावासाठी उमेदवार कोणताही जरी असता तर आम्ही मतदान करणार असतो.
कशा पद्धतीनं यानंतरचं तुमचं कामकाज असणार आहे, कार्यकर्ता म्हणून कशा पद्धतीनं काम करणार?
मी कार्यकर्ता नाही, फक्त मी मतदार आहे, कार्यकर्ता नाही, कोणत्या पक्षाचं काही देणं घेणं नाही.
बरं,
फक्त मोदी साहेब पंतप्रधान होतात त्यासाठी स्वतः स्वखर्चानं मी स्वतः इथं आलेला.
अजूनही काही नागरिक माझ्यासोबत आहे. दादा, कुठून आलात, काय नाव आहे आणि सभेच्या ठिकाणी तुम्ही आलात, काय माहिती आहे, काय सांगा?
माझं नाव शिवराज कुबडे. मी पानकनेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली इथून आलो. इथं आदरणीय पडळकर साहेबांची, अडसूळ साहेबांची, उद्योगमंत्री सावंत साहेबांची सभा आहे. त्यासाठी आणि ती सभा महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर यांच्या प्रचारार्थी सभा आहे आणि ती सभा ऐकण्यासाठी चाललो आहे.
या सभेच्या ठिकाणी तुम्ही आलात एकत्रितपणे, या ठिकाणी जी काही मंडळी जमले, तुम्हाला वाटतं का मागच्या 5 वर्षात विकास झाला?
100% झाला. माझा तुम्हालाच एक प्रश्न आहे की तुम्ही हिंगोली इथपर्यंत आले, ते पहिल्यांदा एखादी बाळातीन जर शेनगावहून हिंगोली न्यायची असली ती गाडीच बाहेर होत आहे, इतका भयानक रस्ता होता. आमची पानकनेरगावून जर रिसोड एखादी गरोदर बाई न्यायची असली तर दवाखान्यात न्यायचं काम पडत नसे. त्याच्यात ती गाडी ही गडकरी साहेबाचे आमच्या परिसरावर उपकार आहेत. आणि रस्ते, इमारती, पूल हे विकासाचे पहिले पाऊल. सगळ्या हिंदूच्या अस्मितेचा प्रश्न, राम मंदिराचा प्रश्न 500 वर्षाला लोंबकळत होता, तो कोणाही काँग्रेसवाल्याने सोडवला नाही. देशाची अस्मिता, देशाचं संरक्षण, हिंदूचं धार्मिक रक्षण आणि शेतकऱ्यांना न्याय, बेरोजगारांना न्याय हे फक्त मोदीच देऊ शकतात. मोदीच्या नावावर कोणताही उमेदवार दिला असता यांनी बाबूराव नाही तर आम्ही 100% त्याचं काम करणार होतो आणि आज काम करायलो. तुमच्या माहितीसाठी सांगतो, बाबूराव कदम कोहळीकर हा एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे, गरीब माणूस आहे, उर्मट माणूस नाही, दादागिरी करणारा माणूस नाही आणि एकदम गरीब माणूस आहे, आर्थिकदृष्ट्या अतिशय कमकुवत माणूस आहे. आमच्या सेनगाव तालुक्यातला प्रत्येक मतदार, मी स्वतः बाबूराव कोहळीकर हो, मी स्वतः बाबूराव कदम, आम्ही उमेदवार असं गृहीत धरून आम्ही आमच्या जवळचे पैसे खर्च करून आम्ही त्याचं काम करायलो. आम्ही स्वतःचे पैसे खर्च करून सगळे करायलो, कारण आम्ही बाबूराव कदम हा उमेदवार समजत नाही, आम्ही स्वतः उमेदवार समजतो. आणि बाबूराव कदम हे निवडून येणार म्हणजे येणारच. ही काळ्या दगडावरली पांढरी रेष हे सांगायसाठी कोणा ज्योतिषाला बोलायची गरज नाही.
बाबूराव कदम हे निवडून येणारच, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे अशी भावना देखील यावेळी व्यक्त करताना पाहायला मिळतात. दादा, कुठून आलात, काय माहिती आहे, कशा पद्धतीने प्रचार केला जातो महायुतीचा?
मी पानकनेरगाव तालुका शेनगाव या ठिकाणी आलेला आहे आणि आम्ही पडळकर साहेब आणि उदयजी सामंत या ठिकाणी त्यांची जाहीर सभा आहे. आमच्या हिंगोली विधानसभेचे कार्यसम्राट आमदार तानाजीराव मुटकुळे यांचा आम्ही कार्यकर्ते आहेत आणि साहेबांनी या परिसरामध्ये जो विकास केलेला आहे, जो निधी खेडोपाडी ग्रामीण भागामध्ये दिलेला आहे आणि मोदीजीने 370 आणि राम मंदिरासारखे जे राष्ट्र संरक्षणाचे जे मुद्दे आहेत हे खरोखरच म्हणजे हे आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य माणूस हा महायुतीलाच मतदान करणार आहे यावेळेस आणि बाबूरावजी कदम हे प्रचंड मताने निवडून येतील आला मला 100% विश्वास आहे मला.
हिंगोली लोकसभा मतदारसंघातल्या या सेनगाव भागामध्ये आपण आहोत. महायुतीचा उमेदवार निवडून येणार, आम्ही त्या उमेदवाराचं काम करणार. उमेदवाराचा चेहरा आम्हाला माहीत असेल किंवा नसेल, पण नरेंद्र मोदीच हेच उमेदवार ते म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्रितपणे काम करणार. महायुतीचं काम करून प्रचंड मताने या उमेदवाराला आम्ही निवडून देणार अशी देखील भावना यावेळी सेनगावकरांनी व्यक्त केलेली आहे. माझ्या सहकारी बहुदासह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.